आज सर्वप्रथम आपल्या सर्वांना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या मी कोटी कोटी शुभेच्छा देतो आणि जगाच्या पाठीवर लोकशाहीवर विश्वास ठेवणारे जेवढे लोक आहेत आणि तमाम भारतीय यांच्याकरता हा दिवस अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे, म्हणून अशा सर्वांना मी मनापासून शुभेच्छा देतो. आपल्याला कल्पना आहे की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळी या देशामध्ये विषमतेची विषवल्ली ही मोठ्या प्रमाणात पसरली होती आणि समाजातल्या विषमतेमुळे मानव मानवाला मानव मानायला तयार नव्हता, अशा काळामध्ये एक अधिकारांची लढाई या ठिकाणी उभी केली आणि त्यातून या देशामध्ये समतेचं राज्य आणण्याचं काम हे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. खरं म्हणजे भारतामध्ये सामाजिक, सांस्कृतिक आणि आर्थिक परिवर्तन घडवून आणणारे राष्ट्रपुरुष जर कोणी होते तर ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. आणि आपण पाहतोय छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा ही तलवारीशिवाय आपल्याला पूर्ण वाटत नाही, कारण छत्रपतींनी अन्यायाच्या विरुद्ध त्या कालखंडामध्ये तलवारीने लढाई केली आणि न्यायाचं राज्य, रयतेचं राज्य स्थापन केलं. तशीच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची कुठली मूर्ती ही संविधानाविना अपूर्ण आहे, कारण त्याच संविधानाचा उपयोग करत आमच्या कुरीती कुचाली या सगळ्या गोष्टींना तलवारीप्रमाणे समाप्त करण्याचं काम हे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. आज कालिदासजी, मला अतिशय आनंद आहे की बाबासाहेबांचा हा पुतळा आपण या भागामध्ये लावला, कारण मुंबईशी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक अतूट अशा प्रकारचं नातं आहे, या भागाशी तर ते आहेच. खरं म्हणजे मुंबई ही महाराष्ट्राचीच आहे हे ठणकावून सांगणारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. त्यावेळी सत्ताधाऱ्यांना ती भूमिका मान्य होती, अशी जी नेहरूजींच्या नेतृत्वामध्ये एक विचार मांडला गेला की मुंबईमध्ये सर्व पंथाचे, सर्व जातीचे आणि सर्व राज्यातले लोक राहतात आणि म्हणून मुंबई ही महाराष्ट्राला देता येणार नाही. त्यावर ठणकावून बाबासाहेबांनी सांगितलं, मुंबई आणि महाराष्ट्र हे केवळ परस्परांवर अवलंबून आहेत असं नाही, तर ते एकमेकातच रमलेले आहेत. त्यामुळे मुंबई आणि महाराष्ट्र ह्याचा वेगळा विचार हा कधीच करता येणार नाही. आणि म्हणून भाषावार प्रांत रचना ज्यावेळी झाली त्यावेळी आपल्याला माहिती आहे की पुढे हाच विचार बाबासाहेबांचा पुढे नेण्याचं काम या ठिकाणी झालं. बाबासाहेबांचं मुंबईवर प्रेम होतं आणि मुंबईकरांचं बाबासाहेबांवर विशेष प्रेम होतं.